नमस्कार मित्रांनो, आज अ, नवरात्र उत्सवानिमित्त या कडजाई मंदिरामध्ये मी आज आलेलो आहे. बरेचसे भाविक आज अ, या दुर्गादेवीसाठी दर्शनासाठी आलेले आहेत. आमचे मित्र खवळे सर हे सुद्धा आज या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. सर, कसं काय अनुभव आपला या संदर्भातला?
खूप छान आहे, प्रसन्न वातावरण आणि आजूबाजूचा परि परिसर पाहता एक चांगल्या पद पद्धतीचं एक जीवन जगण्यासाठी माणसानं खरंच अशा गोष्टी केल्या पाहिजेत. आणि स्वच्छ ऑक्सिजन जो शहरामध्ये आता कमी पडत आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय आणि एक वेगळ्या प्रकारची स्फूर्ती आपल्या शरीरामध्ये आलेली दिसते.
हं.
आम्ही जवळपास एक दीड दोन किलोमीटर तर चालत आलेलो आहोत, परंतु एक नवीन प्रकारची ऊर्जा आणि एक उत्साह शरीरामध्ये पाहायला मिळतोय. आणि हे मंदिर खूपच असं छान दगडामध्ये केलेलं आहे. एक प्रकारचं वेगळंच पावित्र्य इथं आपल्याला पाहायला मिळतंय.
Okay, thank you sir. बघू शकता आपण हे या मंदिरामध्ये अतिशय जुनं आणि प्राचीन अ, बांधकाम आहे. समोरचे दृश्य आपण बघू शकता. समोर असे सुंदर असे क्लायमेट आहे. सर्व भाविकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
बारिशें फिर भी क्यों कर रहा दिल तेरी ख्वाहिशें, दिल मेरी ना सुने, दिल की मैं ना सुनूं, दिल मेरी ना सुने, दिल का मैं क्या करूं, दिल मेरी ना सुने.